आदिवासी भागातील महिला नेत्या शिवसेनेच्या उपतालुका प्रमुख आणि ज्यांनी गेले चार वर्ष पाच वर्ष या गटातल्या प्रत्येक आदिवासी गावामध्ये संपर्क साधून लोकांच्या समस्या समजून घेतल्या त्या समस्यांवर तोडगा काढण्याचे प्रयत्न केले त्या आमच्या भगिनी सोनिता ताई वराळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आदिवासी मेळावा आणि हादिक महत्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्व आदिवासी बांधवांना भगिनींना संबोधित करण्यासाठी आवर्जून सगळे कार्यक्रम सोडून फक्त आपल्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले लोकसभेतील एक तरुण खासदार संसद रत्न खासदार आणि ज्यांनी गेल्या दोन तीन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दौरे करून काना लोकांच्या समस्या समजून घेतल्या आणि सरकारच्या माध्यमातून त्याला पाचा फोडली हे तरुण खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आपल्या सगळ्यांचे जवळचे आपला माणूस ज्यांनी जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या मातृभूमीमध्ये जगातील शिवरायांचा सर्वात मोठा पुतळा उभा करण्याची संकल्पना केली ज्यांनी आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सर्वाधिक विकास काम केली ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय शरददादा सोनवणे आज या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे सचिव सन्माननीय भाऊसाहेब चौधरी युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य विस्तारक सचिनजी बांगर महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख डॉक्टर सारिकाताई पवार आमच्या दुसऱ्या भगिनी मार्केट कमिटीच्या संचालिका प्रियंकाताई शेळके युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण थोरात अरुणराव गिरे शहर प्रमुख अविनाश करडीले दिपेश परदेशी सगळेच प्रमुख मंडळी व्यासपीठावर बसली मी आता जास्त लोकांचे नाव घेत हो नाही आणि खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये अनेक वर्ष आदिवासी बांधवांच्या समस्या माझ्याकडं शरददाकडं आणि सरकारकडं मांडण्याचा ज्यांनी सातत्यानं प्रयत्न केला तो आमचा सहकारी लताभाऊ पवारे विकास राऊत आणि त्यांचे सगळे सहकार कार्यक्रमाला उशीर झालेला आहे खासदार साहेबांना मुंबईला जायचे मला त्यांच्यावरून मुंबईला जायचं त्यांना सकाळी लवकर उठून नागपूरचं फ्लाईट पकडायचे नंतर अमरावती यवतमाळ असे दौरे करायचे मला आनंद या गोष्टीचा आहे तितक्या थंडीमध्ये दिवसभर काबाड कष्ट करून राब राबून ह्या माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत मी आपल्या सगळ्या माता भगिनींचं भगिनींचं मी मला पूर्वक स्वागत करतो आता आठ सव्वा आठ वाजले श्रीकांतजी मला सांग असं वाटत या सगळ्या महिला बघीन लांब लांब जाऊन रोजवर काम करतात त्याच जीवन अतिशय खडतर आहे सुनीताईने ज्या समस्या सांगितल्या त्या समस्या खऱ्या अर्थानं या माझ्या आदिवासी भागातल्या मंडळींना खूप मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं पाण्याचा प्रश्न माझ्या जर्नल आंबेगाव खेड या तालुक्यामध्ये धरण जी आहे त्याचा उगम हा आदिवासी भागामधून सर्वाधिक जास्त पाणी टंचाई जी आहे ती आदिवासी भागामध्ये सगळ्यात जास्त पाणी आमच्या जा ह्या भागातलं आणि जाते कुठं नगरला जाते कुठं सोलापूरला पण हे होत असताना ह्या भगिनींच्या डोक्यावर हंडाय दोन दोन मैल पाणी आणण्यासाठी त्यांना जेवाचं रान करावं आणि कोपरे मांडव सारख्या ठिकाणी सुद्धा बघितलं नाही पिण्याच्या पाण्याची समस्या मोठी आहे शेतीच्या पाण्याची समस्या मोठी आहे आणि म्हणून अनेक धरण बांधली आता नवीन धरण बांधणं कृष्णा वाटप रावा शक्य नाही आहे पण काही महत्वाचे बंधारे एमआय बांधणं आता काही नाही सांगितलं त्या ठिकाणी धरण तर शक्यच नाही आहे पण धरणा एवढं शब्द असलेलं बाजार तलाव असेल किंवा एम आय टँक असेल की ज्याची किंमत पन्नास शंभर कोटीच्या वर जाईल हे करण्यासाठी आपल्याला सरकारनं गरजेचं सहानुभूतीने विचार केला पाहिजे त्याच्या आदिवासी भागांबद्दल जर बोलायचं झालं तर माझी ही संख्या जवळजवळ एक लाखाच्या वर आहे जुन्नर आंबेगाव आणि खेडमध्ये हा आदिवासी समाज राणावानाचा समाज नगरातला समाज मातीतला समाज जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा पहिला मानव होता आमचा आदिवासी पण अजूनही त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतं राज्य सरकारचं बजेट नऊ टक्के हे आदिवासी समाजासाठी राखीव आहे मग त्यातला किती पैसा आपल्याला मिळतो किती लाभ माझ्या या आदिवासी बांधवांना मिळतो हा खरं संशोधनाचा विषय छोट्या छोट्या गोष्टीला संघर्ष करावा लागतो काल परवा बघितलं आदिवासी विकास कार्यालय घाम कोडेगावच्या का समोर आंबेगाव आणि जुन्नरच्या काही आदिवासी कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं कुपोषण केलं कारण काय दोन हजार दोन वर्षापूर्वी दो दो जेव्हा अतिवृष्टी झाली हिरड्याचं खूप मोठं नुकसान झालं पंचनामे झाले पण भरपाईचा एक रुपया सुद्धा मिळाला बाकी पिकांना पैसे भरपाई मिळाली आणि माझ्या आदिवासी रोजी रोजीरोटीचा जो प्रश्न आहे हिरडा जे नुकसान झालं त्याचा रोखा हो अजून मिळाला नाही कारण सरकारी लाल कितीमध्ये अडकल्या मी आपल्याशी मगाशी गाडी देताना बोलू खाली तालुक्यामध्ये विशेष करून जुन्नर ना आणि आंबेगावमध्ये हिरण्याचं पीक मोठ्या प्रमाणात पंचनामे झाले सरकारी दरबारी बैठका झाल्यात उपमुख्यमंत्री पालकमंत्री सगळ्यांबरोबर बैठका झाल्यात आदिवासी विकास मंत्र्यांबरोबर बैठका झाल्या सचिवांबरोबर बैठका झाल्या विषय किती आहे वीस ते बावीस कोटी रुपया नुकसान भरपाई आहे म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे हे आपण जर घेतलं संबंधित अधिकारी संबंधित जर आपण दिले तर माझ्या आदिवासी बांधवांना कुठेतरी नुकसान भरपाई मिळेल जे झाले त्याची भरपाई अनेक प्रश्न आहे पाणी नाही रस्ते नाही दें मी खासदार असताना राज्य घटनेच्या शेड्यूल पार्कच्या अंतर्गत प्रधानमंत्री ग्राम सोडक योजनेच्या माध्यमातून सर्वाधिक जास्त रस्ते कुठे गेले असते तर मी जुन्नर आंबेगाव आणि खेड तालुक्यातल्या आदिवासी भागात ही योजना बंद झाली होती त्यावेळेला मला कळलं की आदिवासी भाग ज्याचा पेसा आहे किंवा शेड्यूल पार्कमध्ये जी गावं आहे त्या गावांना काही योजनेला कुठलेही निर्बंध नाही त्याचा अभ्यास केला आणि जवळजवळ पन्नास ते शंभर कोटी रुपयाचे रस्ते मी आदिवासी भागात केले आपल्या सगळ्यांना माहिती आहे इथे पठार असेल किंवा इथं असेल म्हणजे सिटेवाडी वगैरे या भागात भरपूर रस्ते शरद आजारी सुद्धा आज जर बघितलं तर तालुक्यातल्या रस्त्याचं झाड त्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात पण सफारीचा प्रश्न पर्यटन आहे जुन्नर मध्ये सगळ्यात महत्वाचं काय असेल महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सृष्टी सौंदर्य सगळ्यात जास्त वनस्पती सगळ्यात जास्त आदिवासी भागामध्ये जर बघितलं हा सगळा प्रदेश पर्यटनाच्या दृष्टीनं सोन्याची खाण आहे सरकार हो त्याच्याकडे लक्ष देत आहे घाटाचा प्रश्न गेल्या वेळेला मुख्यमंत्री साहेब विमा शतक लागलेत काळाला मला त्यांनी गाडीमध्ये चार वेळा दिसते की अडव नाळ्या घाटाचा प्रश्नच्या संदर्भामध्ये तुम्ही लक्ष घाला की माझ्याकडे बैठक लाव मुख्यमंत्र्यांना स्वतः माहिती आहे ह्या रस्त्याचं नाऱ्या घाटाचं किती महत्व आहे आणि म्हणून सर आपल्याला आपण प्रस्ताव दिला पाहिजे मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावण्यासाठी आणि लवकरात लवकर हे करू त्याला जर आपण वाचा पोहोचले तर मुख्यमंत्र्यांना कुठल्या गोष्टी वावलं मी एक उदाहरण साधते आपला कोकणेश्वराचा प्रश्न मंदिर नागेश्वर हा कुकडेश्वर आणि नागेश्वर या दोन्ही मंदिराच्या संदर्भामध्ये पुराचा मी म्हणतो माझ्या शेरू लोकसभा मतदार साधितल्या पाच महत्वाच्या प्रश्ना संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीला जवळजवळ बारा आय एस अधिकारी उपस्थित होते मी होतो शरद जाधव होते आणि काही प्रमुख पदाधिकारी होते प्रश्न पहिला मी काढला बिघट सफारीचा म्हटलं आमचे जिल्हा प्रमुख जिल्हा पाच दिवस कुपोषणाला बसले आणि खऱ्या अर्थानं त्यांनी खूप मोठा सदस्य करावा लागला बिबटे आमच्याकडे जुलै आंबेगाव खेळ या चार तालुक्यामध्ये बिबट्याची संख्या पाचशेच्या भर आहे आणि त्या बिबट्यामुळे काय होत की आमची माणसं जनावरच गमवल्या मेंढ्रे गमावले ज्या वेळेला बिघड सफारीचा विषय निघाला पर्यटक की बारामतीला करायचं बारामतीला बिबटे नाहीये पण पर्यटनासाठी तिकडे न्यायचे अरे माणसं आमची मरायची जनावर आमची मरायची आणि पर्यटनाचा विषय निघेल तर तिकडे जायचं हा विषय साहेबांच्या साहेबांनी सांगितलं काही नाही तिथं आपण ठरवलं होतं तिथं जिल्ह्यामध्ये आम्ही गावांना बिबट सफारी अंतिम करून दिलं ब्याऐंशी कोटी रुपये बंद धर्मवीर संभाजी महाराजांच्या विकास आराखडा केला साधारण दोनशे कोटी रुपयाचा आमच्या दोघांचाही पराभव झाला नंतरच्या काळामध्ये डॉक्टर अमोद कोल्हा आणि अशोक पवारांचा दोनशे कोटीचा आराखडा अडीचशे नेला पण पाच वर्षात नुसता आराखडा तयार झाला बाकी काही झालं नाही मंजुरी झाली रुपया पडला नाही मुख्यमंत्र्यांकडे प्रश्न मांडला आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं की हा विकास आराखडा आम्हाला नव्यानं तयार करायचा आहे मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश दिले की आढावा चालून त्याप्रमाणे नवीन युजनांबांना अडीचशे कोटी रुपयाचा विकास आराखडा मी चारशे कोटी रुपयाचा तयार केला साहेबांनी दुसऱ्या दिवशी ते केली आणि त्या बजेटमध्ये मंजुरी दिली पैसे पडले टेंडर झालं येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मुख्यमंत्री पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये काय प्रत्येकानं प्रत्येकाच्या राजकीय आयुष्यामध्ये पहिले असे मुख्यमंत्री पाहिले कधी कुणाला खाली आत काढतो रात्र असो अपरात्र असो दोन वाजव अडीच वाजो लोकांना भेटणार त्यांचे प्रश्न समजून येणार असा मुख्यमंत्री पंदर पंदर या राज्यातच नव्हे तर या देशामध्ये बघायला मिळणार आणि म्हणून आपण या सगळ्या माफण्याच्या गेल्या आंबेगाव आणि जुन्नर तालुक्याला जोड करायचं मी प्रश्न आपल्याकडे दिलेला आहे मी पत्र घेऊन येईल आणि दहा दहा कोटी मी पंधरा पंधरा कोटी त्याला आपण मंजूर करून द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो बाकीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये बोलत नाही मी आता एवढंच बोलेन हो अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्हेमळा रोड नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका